Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पत्नीची छेडछाड केल्याचा जाब पतीनं विचारला. याचा राग आल्यामुळे दोन आरोपींनी पती पत्नीला शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी आणि लोखंडी टॉमीनं मारहाण केली आहे. ही घटना राहुरी तालुक्यातील कुरणवाडी परिसरात नऊ फेब्रुवारी रोजी रात्रीच्या सुमारास घडली आहे. या घटनेमधील एकोणावीस वर्षीय विवाहित तरुणी ही तिच्या कुटुंबासोबत राहुरी तालुक्यातील कुरणवाडी परिसरामध्ये राहते. ती तरुणी आठ फेब्रुवारी रोजी रात्री सव्वा आठच्या सुमारास तिच्या राहत्या घराच्या समोर एकटी उभी होती. तेव्हा आरोपी गौरव खिलारी तिथे आला आणि त्यानं पीडित तरुणीचा विनयभंग केला आहे. त्यानंतर नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी सातच्या सुमारास पीडित तरुणीच्या पतीनं गौरव खिलारी याला या गोष्टीचा जाब विचारला तेव्हा त्यानं शिवीगाळ करून तुम्हाला काय करायचं ते करा असा दम दिला. त्यानंतर रात्री साडेनऊच्या सुमारास पीडित तरुणी आणि तिचा पती घरी असताना तिथे आरोपी आले. त्यांनी दोघा पती पत्नीला शिवीगाळ करून लोखंडी टॉमी, लाकडी काठी आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. पीडित तरुणीच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी गौरव गोरख खिलारी आणि कैलास शिवाजी बोरुडे या दोघांवरती मारहाण, दमदाटी आणि विनयभंग केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या घटनेचा पुढील तपास राहुरी पोलीस पथकाकडनं सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.